केल्यानंतर जे आपल्या आदिवासी समाजातील सांस्कृतिक कार्यक्रम आहेत जे नृत्य आहेत या स्टेजवरती आपण जोरदार यांच्या आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे सर्व मान्यवरांना देखील या ठिकाणी सर्वच मीडिया परिवार उपस्थित आज पालघर जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय आदिवासी दिवस ऑगस्ट हा मोठे उत्सवाने साजरा होतो या अनुषंगाने आमच्या मार्गदर्शनामध्ये तरुण मार्गदर्शनामध्ये डहाणू शहरात सागरनाका या ठिकाणी हा नऊ ऑगस्ट आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे नेते निर्भय शहा समीर बिरासाहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते वरुण पारिक साहेब उभाटा शिवसेनेचे पाटील संजय पाटील साहेब आमचे लडका कलांगा चंद्रकांत गोरखन आमचे सर्वच कार्यकर्ते महाविकास आघाडीचे या ठिकाणी उपस्थित आहेत आम्ही असा संदेश देऊ इच्छितो की नऊ ऑगस्ट हा फक्त आदिवासी बांधवांचा तर आहेच परंतु सर्वच जात पाच सर्व धर्म विसरून आपण या ठिकाणी एकत्र यावं आदिवासींची संस्कृती जी वेगळी संस्कृती आहे ज्याच्यामुळे आमचे आदिवासीची एक वेगळी ओळख आहे असे पारंपरिक वाद्य आहेत पारंपरिक नृत्य आहेत इतर सर्व जे काही आदिवासींच्या परंपरा आहेत या ठिकाणी आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे इतर समाजातील लोकांना पण आम्ही इन्व्हाइट केले का आपण येऊन या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्याचा स्वाद घ्यावा त्याचप्रमाणे जे काही नृत्य आहेत ज्यांची ओळख आमच्या आदिवासी बांधवांपासून पण कोसळ दूर चाललेली आहे त्याला जवळ आणण्याचा आम्ही प्रयत्न या नऊ ऑगस्टच्या माध्यमातून करत आहोत तर या ठिकाणी सागर सागरनाका येथे आज सर्व उपस्थित आहेत या ठिकाणी धानू पंचायत समितीच्या गट अधिकारी सस्ते मॅडमसुद्धा उपस्थित आहेत या ठिकाणचे प्रांत अधिकारी आपण आम्ही खत्री साहेबांना बोलावलेलं आहे डहाणूचे तहसीलदार कोळी साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तर सर्वच प्रशासकीय यंत्रणे अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी के केलेलं आहे